नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मायलेकीच्या रेसिपी या आपल्या खास स्वयंपाक चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहे एकदम झणझणीत आणि तितकीच लोकप्रिय पावभाजी. ही रेसिपी अगदी घरच्या घरी बनवा, हॉटेलसारखी चव आणा आणि सगळ्यांचं मन जिंका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या स्पेशल रेसिपीला पावभाजीच्या. सर्वप्रथम आपण तीन मीडियम साईजचे बटाटे घेऊयात. बटाटे पाण्यात बुडतील एवढं पाणी टाकून घेऊयात. तीन शिट्या होईपर्यंत बटाटे शिजवून घेऊयात. शिट्या काढून घेतल्या की नॅचरली वाफ रिलीज होऊन द्यायची आहे आणि बटाटे काढून थंड करत ठेवायचे आहेत. इकडे सर्वप्रथम आपण त्याच कुकरमध्ये पाच टेबलस्पून तेल घेऊयात. पावभाजीला तेल जास्तच लागणार आहे कारण भाजी पूर्ण कुकर भरून होणार आहे, त्यामुळे तेल जास्त घेतलं तरी चालेल, पण त्यापेक्षा कमी घेऊ नये. आता आपण दीड टेबलस्पून बटर घालून घेऊयात. बटर तेल घातल्यानंतरच घालायचं आहे कारण ते करपत नाही किंवा लालही पडत नाही. पावभाजीमध्ये बटर खूप गरजेचं आहे, त्यामुळे त्यात आपण कंजूसी करायची नाही आहे कारण त्यानेच टेस्ट वाढते. बटर पूर्णपणे वितळलं की त्याला आपण जिऱ्याची फोडणी देणार आहोत. इथे मी एक टीस्पून जिरं घेतलं आहे आणि ते लाल होईपर्यंत तडतडून घेतलं आहे. इकडे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून ते आपण तेलात परतून घेणार आहोत. साधारण एक मिनटं परतून घ्यायचं आहे. एक मिनिट छान परतून झालं की त्यात दीड टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा पुढचे तीन ते चार मिनटं तेल सेपरेट होईपर्यंत मीडियम आचेवर परतून घ्यायचे आहे. आता इकडे तेल सेपरेट होईपर्यंत आपण मसाल्यांची तयारी करून घेऊयात. इकडे मी एक टीस्पून हळद, तीन टीस्पून लाल मिरची पावडर, दीड टीस्पून गरम मसाला पावडर, तीन टीस्पून जिरे पावडर आणि तीन टेबलस्पून पावभाजी मसाला घेतला आहे. हे जेवढे पण मसाले मी सांगितले आहेत तेवढे सगळे मॅन्डेटरी आहे, कोणताही मसाला स्किप नाही करायचा आणि भाजीचं आणि कोणत्याही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू नये. त्यामुळे आपल्याला पावभाजीची एक छान जी टेस्ट आपण क्रेव करत असतो किंवा अचीव करायची असते ती मिळत नाही. त्यामुळे भाज्यांचं प्रमाण, मसाल्यांचं प्रमाण सगळं बरोबर असलं पाहिजे. सर्व मसाले टाकून झाले की तेलात छान परतून घ्यायचं आहे, पण ते करपणार नाही याची काळजी पण घ्यायची आहे. साधारण एक मिनटं मसाले परतून झाले की त्यात पाणी घालून घेऊया आणि ऑइल सेपरेट होईपर्यंत आपण वाट बघूयात. आता इकडे तेल सेपरेट झालं आहे तर आपण भाज्या टाकून घेऊयात. इकडे मी चार टमॅटोज कापून घेतलेले आहेत. तुम्ही इथे टमॅटो प्युरी पण वापरू शकता किंवा एकदम फाईनली चॉप टमॅटोज पण वापरू शकता.
टोमॅटोज.
मी छान लाल आणि मोठ्या साईजचे वापरले आहे. आपण कच्चे टमॅटोज वापरायचे नाही आहेत. आता मी इकडे दीडशे ग्राम फ्रेश मटार घेतला आहे. तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता. आणि मटारचा जर सीझन नसेल तर आपण कडधान्याचे वाटाणे सहा ते सात तास भिजवून ते आपण वापरू शकतो. जर कडधान्याचे हिरवे वाटाणे वापरणार असाल तर ते बटाट्याबरोबरच शिजवून घ्यायचे आहेत. मी इकडे फ्रेश मटर वापरल्यामुळे कुकरची एक शिटी काढून घेणार आहे, त्यामुळे आपले मटर मऊ शिजतील. जर तुम्ही फ्रोझन मटर वापरणार असाल तर शिटी काढायची काहीही गरज नाही आहे किंवा कडधान्याचेही वाटाणे वापरणार असाल तर ते ऑलरेडी शिजलेले असल्यामुळे शिटी काढून घ्यायची गरज नाही आहे. ते तीन ते चार मिनटं टमॅटोज मऊ होईपर्यंत शिजवून घेतलं तरी चालतं. टमॅटो शिजताना पाणी सोडतं, त्यामुळे मी इथे पाणी ॲड न करता शिटी काढून घेणार आहे आणि शिटी होईपर्यंत आपण बटाटे मॅश करून घेणार आहोत. इकडे मी बटाटा उकडून घेतला आहे, पण तुमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे की तुम्ही टमॅटो आणि मटारसोबत कच्चा बटाटा सोलून त्याचे छोटे पीस करून शिजायला घालू शकता. पण मी इथे उकडूनच बटाटे प्रिफर करते, कारण टेक्स्चरमध्ये फरक येतो. रवाळ टेक्स्चरसाठी बटाटा हा नेहमी उकडूनच घ्यायचा. अशा प्रकारे आपली शिटी झाली आहे. वाफ नॅचरली रिलीज झाली की आपण बाकीच्या भाज्या टाकून घेणार आहोत. इकडे मी दोन मोठ्या सिमला मिरची कापून घेतलेल्या आहेत आणि त्या कुकरची शिटी झाल्यानंतरच ॲड करायच्या आहेत, कारण शिटी व्हायच्या अगोदर जर ॲड केल्या तर त्या गळून जातात, त्याची टेस्ट पाहिजे तशी राहत नाही आणि जो क्रंचीनेस पण पाहिजे तो राहत नाही आणि कलरही हिरवा मिळत नाही.
ह्या ठिकाणी आता मॅश करून घेतलेला बटाटाही ॲड करायचा आहे. आता भाज्या छान एकत्र मिक्स करून घेऊयात. इकडे तुम्ही कलरसाठी थोडासा बीट पण ॲड करू शकता किसून, आणि तुमच्या आवडीप्रमाणे अजूनही भाज्या टाकू शकता, जसं फ्लॉवर आहे, गाजर आहे. मला फ्लॉवर आणि गाजर काही फारसं आवडत नाही, त्यामुळे मी इकडे त्या भाज्या स्किप केल्या आहेत. आता थोडंसं पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे आणि पावभाजी मॅश करायला घ्यायची आहे. इकडे आपण जे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी वापरलं आहे ते अगदी कमी प्रमाणात टाकायचं आहे, कारण जर जास्त प्रमाणात झालं तर भाजी ही पातळ होते आणि मॅश करतानाही त्रास होतो, पाणी ते सतत उडत राहतं. आणि आपल्याला पावभाजीची कन्सिस्टन्सी ही घट्टच ठेवायची आहे, त्यामुळे पाणी हे कमीच घालावं. आता इकडे मला भाजीची कन्सिस्टन्सी थोडी जास्तच घट्ट वाटते, त्यामुळे हलकं पाणी घालून भाजी छान मिक्स करून घेणार आहे. आणि छान मिक्स झाली की एखाद दोन मिनटं शिजवून त्यावर आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. मीठ घालून पुन्हा एकदा भाजी एकजीव करून घेऊया. सगळं मिश्रण एकजीव झालं की आपण भरपूर कोथिंबीरीने गार्निश करणार आहोत. इकडे कोथिंबीर थोडी जास्तच घ्यायची आहे, कारण कोथिंबीरीचं फ्लेवर एक छान वेगळा टच देतो पावभाजीला. ते चेरी ऑन the केकसारखं काम करतं आणि स्वतःचा फ्लेवर पावभाजीमध्ये थोडा ॲड होतो कोथिंबीरीचा. इकडे मी पुन्हा एकदा सांगते, पावभाजीची एक छान टेस्ट अचीव करण्यासाठी भाज्या आणि मसाल्यांचं आणि बाकीही इन्ग्रेडियंट्सचं प्रमाण सांगितल्याप्रमाणेच वापरायचं आहे आणि मी डिस्क्रिप्शनमध्येही लिहून ठेवलेलं आहे. इकडे आपण बटर पुन्हा एकदा घालणार आहोत. बटर स्किप नाही करायचं आहे, जराही कंजूसी नाही करायची आहे बटरमध्ये. आता आपण पाव बटरमध्ये छान शेकून घेणार आहोत. त्यासाठी आपण पॅनवर बटर लावून घेऊया, त्यावर थोडंसं पावभाजी मसाला स्प्रिंकल करूया आणि थोडी कोथिंबीरही घालूया. जर तुम्ही ही शेकण्याची पद्धत अगोदर कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा, कारण पाव खूप खूप टेस्टी लागतो. आणि पाव शेकण्याचं आपण स्किप नाही करायचं आहे, कारण मी बऱ्याचदा बघितलं आहे बरेच लोक पावभाजीमध्ये पाव न शेकता साधेच सर्व करतात, तर प्लीज पाव शेकणं स्किप नका करू, कारण खूप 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 छान लागतं बटरमध्ये शेकून पाव. अशा प्रकारे आपली पावभाजी सर्व करायला तयार आहे. तर गरमागरम पावभाजी सर्व करायची आहे. बाजूला कांदा ठेवायचा आहे आणि लिंबाची फोडही ठेवायची आहे. गरमागरम भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. त्यावर बटर घालून छान चीज किसून कोथिंबीरीने गार्निश करून घेऊया. पावभाजी खूप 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 जास्त टेम्पटिंग दिसते आणि मला तर आत्ताच खायचं मन करतंय. अशा प्रकारे तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी आवडली असेल अशी आशा आहे. जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकनही वाजवायला विसरू नका, म्हणजे पुढच्या रेसिपी थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.